नमस्कार, आज आपण केवळ 4 साहित्यामध्येच केक बनवला आहे, ज्यामध्ये आपण ना सोडा वापरला आहे, ना दही वापरले आहे, ना तेल वापरले आहे, ना कोको पावडर वापरले आहे, तरीही आपला केक जो आहे छान झालेला आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहून घ्या केकची रेसिपी.
नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण नाताळानिमित्त एक वाटी मैद्यापासून केक करणार आहोत. त्यासाठी पहा, मी या ठिकाणी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. या ठिकाणी पहा, मी एक भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये तूप टाकत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल टाकलं तरी पण चालेल. आता तूप जे आपण हे सगळीकडे असं पसरून घेऊयात, सगळीकडे असं चांगलं चोळून घेणार आहोत त्याला. आता याच्यामध्ये आपण थोडासा असं मैदा टाकून घेणार आहोत. सगळीकडे असं चारी बाजूने आपल्याला मैद्याची अशी डस्टिंग करायची आहे. तुम्हाला असं नसेल टाकायचं मैदा तर तुम्ही बटर पेपर पण या ठिकाणी टाकू शकता. कोटिंग करायचं आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी बटर पेपरही वापरू शकता. या ठिकाणी पहा, आपल्याला सुरुवातीला गॅस पेटवायचा आहे आणि तो कमी करून ठेवायचा आहे, सगळ्यात कमी. आणि कोणतीही एखादी कढई असेल ती असे ठेवून द्यायची आहे. तुमच्याकडे जर असं भांडं नसेल तर तुम्ही या ठिकाणी हे पण असं ठेवून देऊ शकता, याच्यावर पण तुम्ही डब्बा ठेवू शकता. माझ्याकडे स्टँड आहे म्हणून मी स्टँड ठेवत आहे, पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही एखादी प्लेट उलटी करून ठेवू शकता. आणि या ठिकाणी मी एक ताट झाकून ही कढई जी आहे अगोदर गरम करून घ्यायची आहे आपल्याला. ठिकाणी पहा, मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण जे आहे तुम्ही कमी जास्तही करू शकता, तुम्हाला किती गोड हवे त्यानुसार. त्याच वाटीने पुन्हा पहा, मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध जे आहे गरम आहे. हे इतपत गरम आहे की आपल्या हाताला जे आहे गरम लागलं पाहिजे, कोमट लागलं पाहिजे, इथपर्यंत हे गरम आहे. तर हे गरम दूध जे आहे आपल्याला साखरेवर घालून घ्यायचं आहे. आता साखर जी आहे चांगली वितळेपर्यंत आपल्याला जे आहे दूध जे आहे असं साखरेमध्ये चांगलं ढवळून घ्यायचं आहे. दूध जे आहे गरम असल्यामुळे साखर जे आहे लवकर वितळते आणि असं मिक्स केल्यामुळे काय होतं ना, एक प्रकारची हवा पण तयार होते याच्यामध्ये, त्यामुळे केक जो आहे आपला छान फुलतो. त्यासाठी असं फिरून घ्यायचं. साखर अजिबात थोडीही शिल्लक राहिली नाही पाहिजे, पूर्ण साखर जी आहे वितळली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. या ठिकाणी पहा, हे 2 रुपयावाले मी कॉफीचं एक पॅकेट घेतलेलं आहे. ज्या कॉफीचा आपण चहा बनवतो ती कॉफी आहे. हे पहा, हा सॅशे आहे, मी याच्यामध्ये ओतून घेतला आहे. पहा, असा अर्धा चमचा या ठिकाणी भरलेला आहे. अशाच प्रकारे दुसरा सॅशे देखील मी टाकत आहे. या ठिकाणी आपण 2 चम्मच म्हटलं तरी चालेल, हे 2 वाले पॅकेट असतात ते टाकलेले आहेत.
तर आपल्याला हे जे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, चांगले पावडर जे आहे चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ह्याच्या गाठी ज्या आहेत सगळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जास्त नसेल तर तुम्ही काट्याचा चमचा घेतला या ठिकाणी तरी चालेल. काट्याच्या चमच्याने पण सगळ्या गाठी ज्या आहेत फुटण्यास मदत होते. आता हे आपल्याला एक डायरेक्शन मध्ये असं चांगलं फिरून घ्यायचं आहे आणि सगळ्या गाठी ज्या आहेत चांगल्या फोडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे एक प्रकारे ह्याच्यामध्ये हवा पण भरली जाते आणि ह्या गाठी ज्या आहेत त्या पण फुटल्या जातात. आता हे जे आहे छान असं मिक्स झालेले पहा, सगळी कॉफी पावडर जे आहे दुधामध्ये मिक्स झालेली आहे. ते आपण सुरुवातीला घेतलेला जो मैदा होता एक वाटी तो टाकून देणार आहोत याच्यामध्ये. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही मैद्याऐवजी या ठिकाणी गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. अशा प्रकारची वाटी पहा सगळ्यांच्याच घरामध्ये असते, तुम्ही या वाटीने माप घेऊ शकता. आता हे असं सगळं आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि चांगले हे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगले फेटायचं आहे, याच्यामध्ये गाठी वगैरे काही राहता कामा नये. चांगले मिक्सअप करून घ्यायचं आणि मैदा जो आहे चाळून घ्यायचा आहे, अजिबात त्याला डायरेक्ट टाकायचं नाही, चाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी चाळून घेतला होता अगोदर, तुम्ही पण चाळूनच घ्या, बिना चाळण्याचा टाकू नका, त्याच्यामुळे छान हवा भरते, त्याच्यामुळे चाळूनच घ्या मैदा तुम्ही. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा टाकलेला नाही, त्यासाठी या ठिकाणी पहा मी इनोवाचा वापर करत आहे आणि असा प्लेन इनोच वापरायचा आहे आपल्याला. कधी दूध घालून घेऊयात म्हणजे छान फुटेल आणि अजिबात वेळ न घालवता हे लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता आपले बॅटर जे पहा कसं मस्त पडत आहे. पहा खाली पहा एक प्रकारे रिबीन तयार होत आहे, हे बघा. आता हे आपलं तयार झालं आहे. जे आहे आपण ह्याच्यामध्ये ओतून देऊयात सगळं. आता ह्याला फक्त आपण हलकंसं असं टॅप करूयात.
आता आपण हे कढई ठेवली होती गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये पहा हे भांडं जे आपण ठेवून देणार आहोत, ताट जे आहे ठेवून देणार आहोत. ताट गरम आहे पहा, गरम झालेलं आहे, तर छान असं झाकून ठेवायचं आहे 40 मिनिटं तरी. याच्यावरती पहा एक जड वस्तू ठेवून देत आहे मी, जेणेकरून त्यातून हवा जी आहे बाहेर येता कामा नये. आता आपण हे काढून पाहूयात. काडी घालून पाहूयात. हे पहा काडी एकदम क्लीन येते आहे, म्हणजे आपला केक जो आहे तयार झालेला आहे. पहा आता आपण याला थंड करून घेऊयात.
आपला केक तयार आहे. पहा थोडासा बसला आहे कारण कढईमध्ये तो थोडासा हवा गेली असेल कुठून तरी. पाहू शकता पण साईडने पहा किती मस्त झालेला आहे, कुठेही चिकटलेलं नाही. पाहू शकता मस्त असं झालेलं आहे. पहा स्पंजी स्पंजी. आपण याच्यावर एक झाकण घालून घेऊयात आणि याला असा पलटी करून घेऊयात आणि असं मारूया त्याच्यावरती.
हे पहा किती मस्त झालेलं आहे पहा. फक्त आपली कढईतनं जे आहे थोडीशी हवा गेली असणार आहे, त्याच्यामुळे थोडासा मध्ये बसलाय तो, पण पाहू शकता किती सुंदर असा केक झालेला आहे पहा. आणि किती सुंदर अशी जाळी पडलेली पाहू शकता तुम्ही, इतकी सुंदर जाळी झालेली आहे पहा. तर कढईमधनं थोडीशी हवा गेली असल्या कारणामुळे थोडंसं तो मध्ये बसलेला आहे, पण पाहू शकता तुम्ही उलट्या दिशेने जर पाहिला तर काही सुंदर आपला केक तयार झालेला आहे पाहू शकता. हे किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे पाहू शकता. आता आपण ह्याला कट करून घेऊयात. बाकी तुम्हाला जो शेप आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ह्याला कट करा, छोट्या मोठ्या. एक वाटीपासून गेलेला आहे पहा, एक वाटी मैद्यापासून. बघा किती मस्त आपला केक तयार आहे. त्याला आपण ज्याप्रमाणे तुम्हाला किती जाड किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही याचे पीस कट करू शकता. पहा खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळामध्ये पहा आपल्या घरगुती तयार केक तयार आहे. पाहू शकता किती मस्त झालेला आहे. मध्यम आकाराचे चांगलेच बऱ्यापैकी मोठे असे आपले 6 पीस झालेले पहा.
रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.